Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Badlapur येथील शाळेतील दोन चिमुरड्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला सोमवारी सायंकाळी पोलीस चकमकीत ठार करण्यात आले. या प्रकरणावर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
एन्काउंटर प्रकरण जे झालं तर अ, त्याच्यावर विरोधी पक्ष सर्व शंका घेत आहेत, काय का?
मग शंका घ्यावं असंच प्रकरण आहे. जे एन्काउंटर झाला असं म्हणतात, मुंबईतली किंवा देशभरातली कोणतं एन्काउंटर एखादा अपवाद वगळता हे कधी खरं नसतं.
हो.
त्या एन्काउंटर मागे एक रहस्य असतं, काहीतरी लपवायचं असतं, काहीतरी संपवायचं असतं. या प्रकरणामध्ये आरोपीला आमच्या ताब्यात द्या. जेव्हा ही घटना घडली तेव्हा बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली, त्यांनी रेल्वे बंद पाडली, रस्ते ब्लॉक केले, मंत्र्यांना परत पाठवलं. प्रचंड तणावाची परिस्थिती होती अख्ख्या राज्यात आणि मागणी होती आम्हाला आरोपीला हातात द्या, आम्ही त्याचं त्याला फासावर लटकवू किंवा आम्ही त्याचा जो काय करायचं आहे ते करू. तेव्हा मुख्यमंत्री सध्याचे गृहमंत्री यांनी सांगितले की असं करता येणार नाही, महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे, आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये खटला चालवून आरोपीला शिक्षा देऊ. त्यानंतर या सगळ्या आंदोलकांवरती दुसऱ्या दिवशी गुन्हे दाखल केले. त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून, त्यांनी कायदा हातात घेतला नव्हता तर आरोपीला शिक्षा द्या. आणि आरोपी एक नव्हता, ज्याला आज एन्काउंटर केला असं दाखवतात तो आणि संस्थेचे चालक संचालक असं मोठं ते एक सर्कल आहे. पण एकाच आरोपीला अटक केली आणि परत त्यांना जे गुन्हे दाखल केले आंदोलकांवर ते असे नाही गुन्हे दाखल केले, त्यांच्या घरात घुसून खेचून त्यांच्या गुन्हे दाखल केले, त्यांची धिंड काढली. आता माझी मागणी अशी आमची आहे, एन्काउंटर खरं की खोटं हे जनतेला माहिती आहे काय आहे. ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल केले मग ते गुन्हे का दाखल केले तुम्ही? आंदोलकांची जी मागणी होती तीच तुम्ही केली. आंदोलकांवरचे गुन्हे आधी मागे घ्या सर्व. दुसरा माझा मुद्दा असा आहे, आरोपीच्या हातात बेड्या आहेत, मी ट्विट केलंय, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, आरोपीच्या हातात बेड्या आहेत, आरोपीच्या तोंडावर बुरखा आहे, तरी सुद्धा कल्याण जंक्शनला तो आरोपी म्हणे पोलिसांची बंदूक खेचतो आणि गोळीबार करतो. संडास साफ करणारा पोरगा गोळ्या कधी चालवायला लागला? त्याला गोळ्या चालवाय- गोळ्या चालवायचं ट्रेनिंग कोणी दिलं? तर आतमध्ये तुरुंगात असताना ह्याच लोकांनी त्याला दिलं. बुरखा आहे, हातात बेड्या आहेत, चोवीस वर्षाचा तो गुन्हेगार आहे, आरोपी आहे, भयंकर आहे. तर तो चोवीस वर्षाचा संडास साफ करणारा माणूस, मुलगा पोलिसांना कमरेला लटकवलेली बंदूक खेचून घेतो असं म्हणतात. बरं, पिस्तूल लॉक असतं,
हो.
पिस्तूल लॉक असतं ना. हे सगळा प्रकार संशयास्पद आहे. कोणाला तरी वाचवायचं आहे या प्रकरणामध्ये. मोठे मासे हे जे कोणी आहेत, भाजपशी संबंधित संस्था चालक, ज्यांनी सीसीटीव्ही फुटेज लगेच गायब केलं, का आपण गुन्हेगार नाही तर मग सीसीटीव्ही फुटेज का गायब केलं? याचं उत्तर द्यावं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.